कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या ऐतिहासिक विजयात अमोल खताळ हे आमदार झालेत. त्याबद्दल मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी भाजपाचे नेते दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे, ॲडव्होकेट अमित धुळगंड, सामाजिक कार्यकर्ते देवराम धुळगंड, सोसायटीचे संचालक साहेबराव डोलनर, बापू धुळगंड, नाना पाटील धुळगंड, सुभाष खेमनर, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, दत्तू बर्डे, सलीम शेख, संतोष बिडकर, जितेंद्र उमाप, अजय बिडकर, सुनील बर्डे, उत्तम खेमनर, माऊली सूर्यवंशी, दौलत बर्डे, वामन धुळगंड, हॉटेल संग्रामचे संचालक दीपक डोलनर, सोपान शेंडगे, ज्ञानदेव शेंडगे यांची उपस्थिती होती. अमोल खताळ यांनी ऐतिहासिक विजय संपादन करून ते आमदार झाल्याबद्दल आणि मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी चांगलं मताधिक्य दिल्याबद्दल बाबासाहेब कुटे, ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी सर्वांचे आभार मानलेत. तर अमोल खताळ यांच्या आमदारकीच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्यात.
आमदार अमोलदादा खताळ यांचा विजय हा सुवर्णाक्षरांनी लिहावा लागेल आणि हा इतिहासाची पुनर् पुनरावृत्ती झालेली नसून ही इतिहास रचल्याची आजची घटना आहे. मित्रो, अतिशय चुरशीच्या लढतीत पहिल्या राऊंडपासून तर एकविसाव्या राऊंडपर्यंत अमोलदादा खताळ हे आमदारकीच्या रेसमध्ये कायम पुढे राहिले. ह्या घटनेला, ह्या संगमनेर तालुक्याला कलाटणी मिळण्यासाठी आमच्या लाडक्या बहिणी आणि किंगमेकर माजी खासदार सुजयजी विखे पाटील, आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अतिशय मेहनतीमुळे आणि जनतेच्या निर्णयामुळे आज हा इतिहास घडलेला आहे.
मांडवे बुद्रुकच नाही तर संपूर्ण संगमनेर तालुक्यासाठी सोन्याचा दिवस आहे. आज या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय अमोल धोंडीबा खताळ यांची या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने आमदार म्हणून निवड झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की खरं तर ही जी निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक, ही दिवाळीच्या दरम्यान आलेली असताना देखील सर्व ग्रामस्थांनी, सर्व ज्यांनी सर्वांनी कष्ट घेतलेले आहेत, या सर्वांनी दिवाळी देखील बघितली नाही, परंतु एक दिलानी सर्वांनी काम केलं. खरं तर आज या ठिकाणी आजचा दिवस हा दिवाळी मनवण्याचा दिवस आहे आणि अमोल खताळ यांनी या ठिकाणी जे जे काही आश्वासनं दिलेले आहेत ते देखील अमोल खताळ यांनी या ठिकाणी पूर्ण करण्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व मांडवे गावच्या वतीने आदरणीय आमदार अमोलजी खताळ यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.